चोरीला गेलेले ऐंशी मोबाईल फोनचा शोध घेऊन तक्रारदारांना केले सुपूर्द. सदर बाजार पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. एकूण सोळा लाख रुपये किमतीचे फोन तक्रारदारांना केले परत. केंद्रीय दूरसंचार विभाग, भारत सरकार यांच्याकडून सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर ही प्रणाली सुरू करण्यात आली आहे. सदर प्रणालीमध्ये चोरी गेलेले व हरवलेले मोबाईल तक्रारदार यांना परत मिळवून देणे हे मुद्द मुख्य उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगाने सदर बाजार पोलीस ठाण्यात पोलीस अधिकारी अंमलदार यांच्यामार्फत दाखल गुन्हा दाखल केले होते. सी बी I R पोर्टलवरून चोरी गेलेले व हरवलेले मोबाईलचे प्राप्त माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून पोर्टलवरील तक्रारीपैकी एकूण शंभर तक्रारीपैकी ऐंशी मोबाईल किमती ज्याची किंमत सोळा लाख रुपयांचे वेगवेगळ्या ठिकाणाहून प्राप्त केले असल्याची माहिती आज दिनांक तीन गुरुवार रोजी बारा वाजेच्या सुमारास प्रसिद्धी पत्रकाद्वारे पोलीस प्रशासनाच्या वतीने कळविण्यात आले आहे. सदर बाजार पोलीस ठाणे जालना यांच्याकडून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की चोरी गेलेले किंवा हरवलेले मोबाईल संबंधित पोलीस ठाण्यात तक्रारी नोंदवून नंतर सदरच्या तक्रारी सीई I R या पोर्टलवर ऑनलाईनद्वारे नोंदवण्यात याव्यात. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Narode, police head constable Kawale, police head constable Jadhav, police head constable Shingne, police head constable Sagar Baviskar, Patel, Azim Shaikh, Tejankar, Gopane इत्यादींच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे.
अ, मोबाईल चोरी आणि मोबाईल मिसिंग हरवण्याचा खूप जास्त प्रकार असते आणि आता सगळे मोबाईल पण अ, खूप एक्सपेन्सिव्ह झालेला आहे. अ, याबद्दल गव्हर्नमेंटनी एक पोर्टल तयार केलेलं आहे, सी ई आय आर म्हणतो आपण, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर. हा पोर्टलवर जेव्हा आपण आमचे अ, मोबाईल समजा चोरी गेली किंवा हरवला आणि तो तक्रार आपण तो पोर्टलवर जर रजिस्टर केला तर तो मोबाईल लगेच ब्लॉक होऊन जाते आणि ब्लॉक झाल्यानंतर पोलीसला फार सोपं असते तो मोबाईल रिकवर करणे. आणि असा प्रयत्न घेऊन सदर बाजार पोलीस स्टेशनची टीम त्यांचे डी वाय एस पीचे मार्गदर्शनखाली पी आय भारती साहेब, त्यांची team, P S I Narode, head constable Kawale, Jadhav, Shingne, बाकी सगळे इतर लोकांनी मिळून असे अ, शंभर मोबाईलच्या तक्रारी आला होता, त्यापैकी ऐंशी मोबाईल रिकवर केलेला आहे आणि जवळपास सोळा लाखच्या मुद्देमाल आहे. हे सगळ्या मोबाईल आपण त्यांचे जे मूल ओनर आहे त्यांना आता परत करणार.
तर यात आरोपी किती झालेले आहेत?
अ, याच्यामध्ये आरोपी आपण हे काय असते की जनरली परचेजर असते ज्यांना हे माहीत नसते की हा मोबाईल चोरीचा आहे, तर तसे लोकांना आपण आरोपी ना करता त्यांच्याकडून अ, आपण मोबाईल रिकवर करतो आणि जे मूल आरोपी आहे त्यांचा शोध आता सुरू आहे, ज्यांनी ॲक्च्युली चोरी केला किंवा मिसिंग झालेली होती.
ऐंशीमध्ये एकही आरोपी नाही का?
नाही, आ- आतापर्यंत आरोपी हे सगळे मोबाईल आपण त्यांच्याकडून रिकवर केले ज्यांना हा आरोपीने मोबाईल विकला होता.
ते रिसिव्हर असते, त्यांना माहीत नसते बऱ्यापैकी की हा चोरीचा मोबाईल आहे आणि जेव्हा पोलीस त्यांना कॉन्टॅक्ट केली, त्यांनी गुड फेथमध्ये येऊन लगेच मोबाईल परत केला.